हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. मागच्या संपूर्ण आठवडाभरात आपण महात्मा ज्योतिराव फुले यांचे विचार ऐकले. याचं कारण हेच होतं की महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती अकरा एप्रिलला असते. त्यानिमित्ताने आपण मागचा पूर्ण आठवडा महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार ऐकले. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराने करूया. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. तर मित्रांनो, हा होता महात्मा फुले. आता वळूया आपल्या दिनविशेष या सत्राकडे. या सत्राअंतर्गत आपण जन्म, मृत्यू, काही महत्त्वाच्या घटना यांच्याविषयीची माहिती दिनविशेष या सत्रात ऐकत असतो. म्हणजेच काय, तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट अकरा एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी अठराशे सत्तावीस साली श्रेष्ठ समाजसुधारक तसेच श्रमजीवी वर्गाच्या शोषणाची, दास्याची मीमांसा करणारे क्रांतिकारक विचारवंत ज्योतिराव गोविंदराव फुले उर्फ महात्मा फुले यांचा जन्म झाला. त्यांनी सत्यशोधक समाज नावाची संस्था स्थापन केली आणि महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. जनतेने त्यांना महात्मा ही पदवी बहाल केली होती. त्यांचा मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे एकोणसत्तर साली कस्तुरबा गांधी यांचा जन्म झाला. त्या महात्मा गांधी यांच्या पत्नी होत्या. महात्मा गांधींसमवेत त्यांनीही समाजकार्यात सहभाग घेतला होता. त्यांचा मृत्यू बावीस फेब्रुवारी एकोणीसशे चौवेचाळीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे आठ साली सोनी कंपनीच्या सहसंस्थापक मसारू इबुका यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी सतराशे सत्तरमध्ये ब्रिटनचे पंतप्रधान जॉर्ज कॅनिंग यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू आठ ऑगस्ट अठराशे सत्तावीस रोजी झाला. एकोणीसशे एकोणीस रोजी आंतरराष्ट्रीय श्रम संघाची स्थापना करण्यात आली. ही संयुक्त राष्ट्रसंघाची एक विशेष संस्था आहे. ही संस्था जगातील मजूर वर्गाच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करते. अठराशे सत्त्याऐंशी साली चित्रकार जेमिनी रॉय यांचा जन्म झाला. भारत सरकारने एकोणीसशे पंचावन्नमध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केलं होतं. त्यांचा मृत्यू चोवीस एप्रिल एकोणीसशे बहात्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चार साली गायक आणि अभिनेते कुंदनलाल सैगल यांचा जन्म झाला.
हे भारताच्या स्वातंत्र्यापूर्वीच्या काळात भारतीय बोलपटातील सर्वात लोकप्रिय गायक अभिनेते होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे सहा साली संस्कृत, प्राकृत, कोकणी या भाषांचे अभ्यासक डॉक्टर सुमित्र मंगेश कत्रे यांचा जन्म झाला. एकोणीसशे सव्वीसमध्ये अमेरिकन वनस्पतीशास्त्रज्ञ आणि कृषीतज्ञ ल्युथर बर्बँक यांचं निधन झालं. त्यांचा जन्म सात मार्च अठराशे एकोणपन्नास रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एक्कावन्न साली अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांचा जन्म झाला. या रंगभूमीवरील व चित्रपटातील ज्येष्ठ अभिनेत्री आहेत. रिचर्ड अँटनबरो निर्मित गांधी या चित्रपटातील कस्तुरबाच्या भूमिकेमुळे त्या आंतरराष्ट्रीय चित्रपट जगतात पोहोचल्या. आजच्याच दिवशी एकोणीसशे शहाऐंशी साली हॅलेचा धूमकेतू पृथ्वीच्या सर्वात जवळ येत साडेसहा कोटी किलोमीटर अंतरावरून गेला. दोन हजार साली कर्करोग संशोधन क्षेत्रातील अग्रणी शास्त्रज्ञ पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित कमल समर्थ उर्फ कमल रणदिवे यांचं निधन झालं. भारत सरकारने एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केलं होतं. त्यांचा जन्म आठ नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याहत्तर साली भारतीय लेखक आणि कार्यकर्ते फणीश्वर नाथ रेणू यांचं निधन झालं. त्यांचा जन्म चार मार्च एकोणीसशे एकवीस रोजी झाला. दोन हजार नऊ साली भारतीय लेखक व नाटककार विष्णू प्रभाकर यांचं निधन झालं. भारत सरकारने दोन हजार चारमध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केलं होतं. त्यांचा जन्म एकवीस जून एकोणीसशे बारा रोजी झाला होता. आजच्याच दिवशी दोन हजार पंधरा साली भारतीय लष्करचे जनरल लेफ्टनंट हनुत सिंग राठोड यांचं निधन झालं. एकोणीसशे एकाहत्तर सालच्या बांगलादेश मुक्तीसंग्रामातील योगदानामुळे त्यांना महावीर चक्र प्रदान केले गेले. त्यांचा जन्म सहा जुलै एकोणीसशे तेहतीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तर साली अपोलो तेरा या यानाचे प्रक्षेपण झाले होते. सतराशे पंचावन्नमध्ये कंपवाताचा मानवी मेंदूशी संबंध आहे हे सिद्ध करणारे शास्त्रज्ञ जेम्स पार्किन्सन्स यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकवीस डिसेंबर अठराशे चोवीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याण्णव साली चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, लेखक भालजी पेंढारकर यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे सदोतीस साली लॉन टेनिस खेळाडू रामनाथन कृष्णन यांचा जन्म झाला. भारत सरकारने एकोणीसशे बासष्टमध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं होतं. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणऐंशी साली युगांडाचे हुकुमशहा इदी अमीन सत्ता सोडून पळून गेले. आजच्याच दिवशी एकोणीसशे शहात्तर साली ॲपल कंपनीचे ॲपल एक हे कम्प्युटर तयार झाले होते. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र पुन्हा पुन्हा आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता किंवा ऐकू शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, ज्याचं नाव आहे Spectrum Academy. तेव्हा ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.